कसे दाताले?
सहा सात.
काय किंमत सांगा त्यांची? एक लाख वीस हजार. कसे होते व्यवहारात?
त्यांना कमी जास्त.
कमी जादा होते का? चालायला मारीत नाहीत ना?
एकदम प्युअर झुपी, अजिबात नाही.
हां. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस तीस सत्तेचाळीस.
शहात्तर वीस तीस सत्तेचाळीस तेवीस. फिरा ना एकदा. किंमत सांगा त्याची.
ते सांगतो पन्नास कोण्या किती?
दाताला कसं आहे तो? इकडे ही जोड.
ती सत्तरची.
सत्तरचे दाताला.
पुण्या काढल्या ती
ही जोड
ती सत्तरची.
सत्तरची का? मोबाईल नंबर आहे का? कुठले तुम्ही?
लोक
ओडोल ओडोल वागुलं का? शेवगाव.
चौघा तालुका आहे.
शेवगाव तालुका ना? कसे दाताले वासरं? काय किंमत सांगा त्यांची?
यांची सांगायला पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याऐंशी का? जुपणीला गाडीला चालू आहेत का?
जोखमी गाडीचे
कुठं मागत यांना काही?
त्यांना मागणी साठ पर्यंत.
साठपर्यंत मागत आहे का? हे जोड
यांची सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव का?
दोन दोन दात.
दोन दोन दात. जुपणीला मारीत नाहीत ना?
जोखमी पक्की होती. नाही नाही, मार्केट दोन्ही खाली.
दोन्ही गांच्याला ते दोन्ही गांच्याला ते का?
हा,
हे हो हा हे आता ते घेऊ.
तेव्हा आता ते हा ते सांगायला पंचेचाळीस.
याची किंमत पंचेचाळीस का?
हा, होईल ना कमी
यावरात कमी जादा होईल ना? आणि जोड आहे का एकटा आहे?
नाही, एकट्याचे.
आणि ह्यो पण एकटाच आहे का? का जोड?
एकटा एकटा.
याची किंमत पस्तीस.
नाही, पस्तीस.
दाताला दोन्ही साईडनं चालू देऊ.
सहा दाते. हा, तो चार दाते.
आणि ह्यो को कोसा ह्यो एकटाच आहे का?
हा, एकटा.
याची किंमत पंचेचाळीस काय?
पंचेचाळीस.
ही जोड यांची किंमत कडदातर आहे का?
हे सत्तर. हे कडदातोर आहेत.
काय किंमत होईल यांची?
हे सत्तर हजार.
सत्तर हजार का? ह्या जोडीची यांची किंमत
हे दोन दोन दाते आहेत. यांची एकतीस.
एक लाख तीस हजार का? यावर कमी जादा होते ना?
होईल.
ह्यो केवढ्याला दिला तो?
हे एक लाख सदतीसला.
सदतीसला दिला का? किती होते आज?
सोळा.
सोळा होते का? किती दिले? एक दिला का?
नाही, दोन दोन चार पाच सहा दिले.
पाच दिले तिकडे, सहा दिले का? मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौतीस चव्वेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौतीस चव्वेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
यांची
हा
पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर का? यावरात
होईल मागं पुढं
झुपणीला पक्की आहेत काय?
हो, दुई खाली
हां, हे मागचे काळे यांची किंमत
त्यांचे सांगायला ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी, यावरात
होईल काही कमी जास्त.
हां, झुपणीला मारीत नाही ते जोड.
नाही, काहीच नाही. ते सहा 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 सहा
हां, ते काय पलीकडे ते ते पण सहा आहे, जे पण सहा आहेत.
सहा सहा
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न बहात्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी
पंच्याण्णव बावन्न बहात्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी. कुठले तुम्ही?
कोरडा.
कोरडवाहू. नाव सांगा.
बाळासाहेब अण्णासाहेब गिरे.
अहो ते नाही विचारलं, माग नंबर नंबर नाही द्यावा त्याचा.
तुमचं आहे काय?
हा
कसं दादा लिह आदत आहे का?
हा हा दोन
दोन दाती आहे का? कुठले तुम्ही?
दुसरं
शेवगाव तालुक्यात आहे. हां, लोसर खांडवाडत आहे का? काय किंमत सांगा त्याची? अडतीस हजार का? काय झुपलेला आहे काय? काय झुपलेला आहे? आवत अवताल सगळ्या कामाला चालतं का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव
नव्याण्णव
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
डबल सांगा. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
झिरो पाचशे चाळीस चव्वेचाळीस
झिरो पाचशे चाळीस स चव्वेचाळीस का?
चव्वेचाळीस.
दाताला
हे आदत दोन दात.
आधी दोन काय किंमत सांगा त्यांची?
यांची एक पाच.
एक लाख पाच हजार.
हा.
एवढे दोन आहेत ना?
हा, होते चार गेलेत आता, दिले दिलेले बैल गेले आता तिकडं.
हा, सकाळी दिले का?
हा.
मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी नव्वद पासष्ट एकतीस.
ब्याऐंशी झिरो आठ नव्वद पासष्ट एकतीस.
हो, गरीब आहेत गोरे.
मा मारीत बिरीत नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
सगळ्या कामाला लागलेले कसे?
हा, ब- याला टांग्याला वाकराला.
मला कालच फोन केला, मग त्याला सगळं विचारलं. त्याच मला बस पंचवीस हजार होते, त्याला त्याला परवडत.
कुकण्याचे का? काय किंमत सांगा आता? दाताला कसे ते? दोन दात चार दात आहे का? सगळ्या कामाला चालू आहेत का?
आम्हाला चालेल ना अवताला काय.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी तीस सदुसष्ट बहात्तर तेरा सदुसष्ट बहात्तर.
अठ्ठ्याऐंशी तीस सदुसष्ट बहात्तर तेरा.